हे होते ना छोटे छोटे क्राफ्ट पेपर.
सर नजर सर.
हे ज्यांच्याकडे लेस आहे की नाही त्यांनी आपण आहे ना लेसची राखी तयार करू.
हां, राईट.
बघा आता ही जी लेस आहे का नाही तिला दोन चार
मॅडम थोडं करा. मॅडम थोडंसं अलीकडे या. हे क्लोज
दिसलं पाहिजे. बघा या लेसची आपण फुलाची राखी तयार करू. हा हे बघा किती फोल्ड मारले मी, 5-7 तरी मारले.
कातर आहे ना?
मग याच्या वरच्या टोकाला बांधून द्यायचं बघा. आणि हे जे खाली सुटलेले आहेत टॅके नाही तर ह्या पण कात्रीनं कापून
इकडं आहे कात्रा.
इथं आहे का? हां,
आहे का?
ही चांगली आहे. मग ह्याची हे 2 2 3 3 घेऊन ह्याची वेणी घालायची. हा फॅन नाही का चालू?
लाईट.
एक जण वर धरा, तुझ्या वर धरले म्हणजे मॅडमला वेणी घालायची.
बघा. अशी धर. वेणी येते सर्वांना, सैलसर घालायची, फिट्ट नाही.
नाही.
बळी, ए बळी, घोडा पडलाय बघ बरं एकदा.
नाही, लाईट येत नाही.
लाईटचा घोडा पडलाय का बघ एकदा.
बस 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 ना कुठेतरी बस ना.
बस खाली, खाली बस. ही गाठ मारली. आता हे इथं पण उरलंय आणि इकडे पण उरलंय, ते आपण कापून घ्यायचं. हा आता ही जी आडवी पकडली का नाही तिला सरळ अशा गोल गोल राऊंड मारायचं.
जुळले तुम्हाला काय झालं?
आणि याला खालच्या साईडला आपण एक पुष्टा घ्यायचा.
एका साईडला घ्यायचं. हा ना, वाटत मॅडम महाराष्ट्र. बस रे बस, एक एक आण.
सगळे सारखेच आहेत. बघा, आता हा वेटाळा असाच ठेवायचा आणि पहिले याला फेविकॉल लावायचा. खालचं तोंड दाबायचं. झाला, बेस तयार झाला. त्याच्यानंतर आता याला हवं तर तुम्ही हा कलर द्या, हवं तर दुसरा कलर द्या. आपण आहे ना सेम कलरची राखी करू.
इन लाईट इन.
डोळ्यात घालते.
टेबल फॅन तेच जरा चार्जिंग.
चार्जिंगवरती आणावं.
आता आणावं लागेल. तेच राहिलं दीदीचा ते आहे. बघा, एवढं बनलं. आता डायमंड कोणाकडे आहे मोठा? लवकर द्या. हा, आपण याला मणी पण लावू शकतो शिवून, हा, किंवा मग चिटकून सुद्धा लावू शकतो.
तुमचं झाले का कानडे सर जेवण? हो, म्हणजे जेवण डबा आणलाय.
झाली?
जेवण डबा आणलाय.
चालेल. ते पण अशी साईडनं मणी लावायचं एक मध्ये, मग साईडला ते तांदूळ लावायचे कलर.
मॅडम.
आहेत ना मणी ते? आहेत ना तांदूळ?
त्याला क्लोज.
मध्ये मणी ठेवायचा.
तांदळाला.
साईडला, त्याच्या साईडला काय करायचं? लावायचं ते. म्हणजे ती पण पर्यावरण पूरक.
सर, तिथे एक घेतो सर तिरंगा. हा, आता इथं ना जावं लागतं. आम्हाला लय करायचंय, जेवलो नाही. सर, जेवण केलो का, नाश्ता केलो का, काही घेऊन यावं का?
ए, समोर.
डब्बा आणलाय म्हणून.
ए, एक मिनिट, आपण
हा, इकडे बघा रे, मॅडमकडे बघा.
कट केलं तर काय नाही ना पोरी. रडशील. बघा.
ए, ए, ए.
आकाराची आपल्याला राखी बनवायची आहे. हा
जेवढ्या राख्या बनल्या ते कॅरी बॅग मध्ये व्यवस्थित उद्या घेऊन या. हा चालेल. हो,
बघा, याचा आहे ना, हे साईडचं आहे ना सगळं कट करून द्यायचं.
आम्हाला आवडलं तर आम्ही कशाची
हा
असं बनवा, आवडलं असं खूपच.
बघा, विकत घेताना तुम्ही मोरपिसाच्या राख्या सुद्धा घेतात, म्हणजे आम्ही घ्यायचो बरं का, आता पण येतात. आपण याची पण राखी तयार करू. हा याला आहे ना मोरपिसाच्या आकारामध्ये कट करून घेऊ आपण. हे इकडे बघा ग, असं खाली त्याला आहे ना थोडा सपोर्ट द्यायचा, साईडचं कट करून टाकायचं. हा मग इथं पण आपण थोडीशी डायमंड मनी काय पण लावू शकतो. नंतर मग इथून बरोबर राखीचे दोरा घ्या. हा करायची काही तयार, तुझी काय तयार करून देऊ का ग?
करा करा.
टिकल्यांची पण एक आहे बघ, हीच पाहिजे
टिकल्यांची राखी सर, त्याला एक क्लोजअप करा वरती.
एक चांगला
बरं, ह्या राख्या तुमच्या का विकत घ्यायला हे तुम्ही सांगू शकतात का घरी? का विकत घेतल्या पाहिजेत ह्या राख्या तुमच्या? प्लास्टिकच्या नाहीत आणि पर्यावरणाला पोषक आहेत, पूरक आहेत. पर्यावरणाची हानी होत नाही. पर्यावरणाची हानी होत नाही म्हणजे काय होत नाही? हा? पर्यावरण म्हणजे काय? सभोवतालचा आपला परिसर जो आहे त्याला पर्यावरण म्हणतात.
तू बी घे.
निसर्ग, पाऊस पडला,
मोरा मोरपीस असणार.
सगळं तुम्ही ते ऍड करू शकतात, बरोबर आहे की नाही?
हो,
त्याच्यामुळे काय अडचण नाही. म्हणजे किती जरी cut off cut off cut off झाले तरी
तुम्ही कल्पना करा, आपण ते प्रत्यक्ष होतो बस का.
बरोबर.
<laughs>
काय रेट ठरवलेस काय?
काय करायचं त्याचं? डेकोरेशन करायचं.
बापरे, बरोबर, छान बनवा, नक्की विकते तुमच्या राख्या. फक्त गळणार नाही असं मोराचं दाखवा जरा मोराचं.
ते डबल टेप आणावं लागतो त्याला.
डबल टेप माझ्या वर्गात आहे, वर्गात आहे माझ्या.
ते तसा डबल टेप नाही ते.
तो पाणी कलरचा
हे जे कलर कागद आहे की नाही तुमच्या हातातला, त्याचाही डबल टेप असतो. दोन्ही बाजूने चिकटलं पाहिजे, दोन्ही बाजूने नाही किंवा कोणत्या एक बाजू.
मोठावाले डायमंड
हे टाळ्या वाजवा एकदा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायगव्हाण येथून आज राख्या बनवण्याचा, पर्यावरणपूरक राखी बनवण्याचा उपक्रम घेतला आहे. या राख्या आपण घरी आणि आपल्या शेजारी स्टॉल लावून विक्रीसाठी ठेवणार आहोत. आणि त्याचप्रमाणे ज्या राख्या उरल्या असतील किंवा अजूनही बनवणार आणि त्या राख्या आपण सीमेवरती जवान आपल्यासाठी जे लढतात, ज्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहे, त्यांच्यासाठी आपण पोस्टाने या राख्या पाठवणार आहे.
शाळेचं नाव, शाळेचं नाव.
धन्यवाद. सांगितलं.
हा दोरा आहे का?
हा?
निघाले का स्टोन?
ऐसे बुलाएगी सबको? तो भाई हमेशा के लिए लंदन जा रहा है, पता नहीं यहाँ फिर कब मिलेंगे।
सणा कुठे गेली सणा?
तो जो भी करते हैं दिल से करते हैं, है ना?
तुझी कितीला आहे राखी? आणि ही कितीला आहे? ती कोणाची आहे? तुझीच आहे ती पण.
नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण.
कापडापासून बनलंय का रे?
हो, ऐका.
आज विकत घ्यायची उद्या?
चला, ही कोणाची आहे? राणीची आहे का? राणी कितीला आहे का? चला, हे घेतो मी. ही कोणी बनवलं आहे? तुझी आहे का? ऋतुजाची आहे का? ऋतुजा, 5च रुपये देणार आम्ही, हा? 10ची आहे ना? हे तुझे. हे 5 रुपये तुझे. ऋतुजा, ऋतुजा या.
हे इथे तुझ्या.
हा, लाजायचं नाही, आज घ्यायचं द्यायचं, पैसे घ्यायचं बिंदास आपले आपले. हा, माझी मला हे तुझी तुला.
स्नेहा, किती रुपयाची?
बाळू, तुझी फोटो काढूच ना. हा? तुझ्या मोबाईलमध्ये काढायचं. बाळूच्या मोबाईलमध्ये फोटो काढायचा. ठीक आहे बाळू, माझ्याकडे मोबाईल.
नमस्कार, माझे नाव साक्षी अंगद कडपे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायगव्हाण येथे शिकते. काल आमच्या शाळेत कार्यशाळा, पर्यावरणपूरक राखी बनवण्याची कार्यशाळा झाली होती. त्यामध्ये आमच्या शाळेतील काही विद्यार्थिनींनी भाग घेतला होता. तरी आम्ही 200 ते 250 राख्या बनवलेल्या आहेत. आम्ही त्या आज विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. तरी आम्ही उरलेल्या राख्या पोस्टाद्वारे जी सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना पाठवणार आहोत.